मानव जन्माला येतो तोच मुळात ऋण घेऊन येतो आणि त्या ऋणातून त्याला मुक्त व्हायचं असतं आणि त्यासाठी ऋणमुक्तेश्वर महादेवांच्या चरणी लीन व्हावं लागतं. गुरुजी, नेमकं काय सांगाल, आपलं ऋण आणि ऋणमुक्तेश्वर महाराज काय संबंध आहे?
प्रत्येक व्यक्तीला बरेच ऋण असतात. एक असतं मातृपितृ ऋण, एक एक असतं ऋषी ऋण, एक असतं सहकार्यांचं मित्रमंडळींचं ऋण आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं देव ऋण. आई वडिलांच्या पोटी आपल्याला जन्म घेण्याचं भाग्य लाभलेलं असतं. मग त्या पूर्वजांचं आणि त्या पितरांचं ऋण हे आपण मागच्या जन्माचं घेऊन आलेलं असतो, किंवा मागच्या जन्मी जर आपण एखादं दुष्कृत्य आपल्या हातून घडलं असेल तर ते मोठं ऋण आपल्या अंगावरती येतं आणि आपल्याला ते नेमकं आता विसर पडल्यामुळे आपण नेमकं कोणाचं ऋण फेडायचं आहे हे माहीत नसतं आणि मग त्यामुळे आपल्या आयुष्यात बऱ्याच अडचणी येतात आणि त्या अडचणीच्या निवारणार्थ त्र्यंबकेश्वर मेन मुख्य मंदिराच्या पाठीमागे हे ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर आहे. ह्या महादेव मंदिराची त्याच वेळेला स्थापना झाली होती. तर ह्या महादेव मंदिरामध्ये जर आपण अभिषेक केला तर गतजन्माचं पाप निघून जातं अशी आख्यायिका आहे आणि अशी आपल्या गुरुमार्गात आपल्याला समज दिलेली आहे. त्याप्रमाणे आपण अवश्य या ठिकाणी येऊन ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरामध्ये ऋणमुक्तीसाठी आपण अभिषेक करावा. आता ऋणमुक्ती म्हणजे काय, तर या जन्मी जर एखाद्यावरती अंगावरती कर्ज असेल आणि तीन तीन पिढ्या कर्जच राहतं, ते कर्जच फिटत नाही, त्यासाठी सुद्धा इथे येऊन ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरामध्ये आपण अभिषेक करावा आणि इथले उपवास तपास आणि इथली साधना आपण घ्यावी, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ऋणमुक्ती अवश्य होते. अशा पद्धतीने आपण इथे येऊन ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराची एक आख्यायिका आहे.
म्हणजे त्र्यंबकेश्वर हे नारायण नागबलीसाठी प्रसिद्ध आहे, त्याच्याशिवाय महादेवासाठी प्रसिद्ध आहे, इथे शांतिकर्म केलं जातं. पण आज हा आपण जो नवीन विचार किंवा ही नवीन माहिती सांगितली ती फार उपयुक्त आहे असं मला वाटतं, कारण ही माहिती फारशी उजेड आलेली नव्हती आणि ऋणमुक्तेश्वर महाराजांचं देवस्थान फार कमी असावे.
हो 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 नाही, हा, हो हो असे त्र्यंबकेश्वरमध्ये अशी बरीचशी मंदिर आहेत की त्याची आपल्याला माहिती मिळालेली नाही शंभर टक्के. तर अशी माहिती मिळवून घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि नवीन पिढीपर्यंत पोहोचवणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. त्यापैकीच हे ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर आहे. ऋणमुक्तीसाठी अवश्य इथे येऊन अभिषेक करावा, ऋणमुक्ती मिळतेच मिळते.
म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या की आपण ज्यावेळी धार्मिक ठिकाणी जातो ते फक्त दर्शन न करता डोळस बुद्धीने सुद्धा विचार करायला पाहिजे की या क्षेत्राचं महात्म्य काय आहे, इथं नेमकं कोणतं कार्य करायला हवं आणि ह्या त्या क्षेत्राची जाणकारांकडून माहिती घेणं गरजेचं असतं.
हो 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 हा हा बरोबर बरोबर.
म्हणून
आपण आपण नुसतंच एखाद्या ठिकाणी जातो आणि गंगेमध्ये डुबकी मारतो आणि एखाद्या मंदिरामध्ये तिथलं मुख्य मंदिर असेल तिथे दर्शनाची अपेक्षा ठेवतो आणि किंवा तिथे जायला नाही जमलं तर बाहेर कळसाचं दर्शन घेतो आणि दरवाजातूनच दर्शन घेऊन निघून जातो. त्या स्थळाचं तुम्हाला पुण्य मिळेल, पण त्या देवतेचं पुण्य तसं मिळणार नाही आहे. तर त्या ठिकाणी जाऊन त्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर त्या क्षेत्रामध्ये जे तीर्थक्षेत्र असतं त्या ठिकाणी तीर्थस्नान करावं. तीर्थस्नान केल्यानंतर आपण त्या देवतेच्या मुख्य मंदिरापर्यंत किंवा मुख्य मूर्तीपर्यंत जावं आणि एक साधारणपणे एक सेकंद का होईना पण डोळे बंद करून त्या देवतेला नमस्कार करावा, प्रार्थे प्रार्थना करावी. असं केलं तरच त्याचं शंभर टक्के फळ मिळणार आहे. नाहीतर नुसतेच गमतीसाठी मजासाठी हौशे नवशे गौशे यात्रेला येऊन तसा काही उपयोग होत नाही.
बरोबर आहे. म्हणजे आता जे हा व्हिडिओ जे पाहतील भाविक भक्त, तर त्यांना एक आपण सांगूया की तुम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये आलात तर आधी महादेवाचं दर्शन घ्या, ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्या, कुशावर्त तीर्थामध्ये स्नान करा.
आधी कुशावर्ती तीर्थावरती आणि स्नान करता जरी नाही आलं, कारण तिथे पाणी खूप लोक तिथे डुबकी मारल्यामुळे अस्वच्छ होतं. एखाद्याला जर वाटत असेल की हे पाणी असे, किंवा किमान पायी तरी धुवा, थोडंसं पाणी हातावर घ्या, डोळ्याला पाणी ला, डोक्यावरती ला, एवढं तरी काम काम करा. आपण भगवंताच्या दर्शनासाठी जावं आणि तिथे आपण माता पार्वतीचा आणि शंकराचे आशीर्वाद मिळवावे असे आपणा सर्व स्वामी सेवकांना नम्र विनंती.
ते दर्शन घडल्यानंतर तुम्ही ऋणमुक्तेश्वर मंदिरात या.
ते झाल्यानंतर मग महादेव मंदिराच्या पाठीमागेच ऋणमुक्तेश्वर मंदिर आहे, तिथे येऊन अभिषेक अभिषेक अवश्य करावा, कारण इथे ऋण मुक्तीसाठीच हे महादेव मंदिराची स्थापना झालेली आहे. प्रत्यक्ष महादेव इथे येऊन ऋणमुक्त करून देतात अशी आख्यायिका आहे.
त्यामुळे भाविकांनो, ही माहिती तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे. ज्यावेळी ज्या ज्यावेळी तुम्ही याल त्या त्यावेळी गुरुजींनी सांगितल्या प पद्धतीने तुम्ही दर्शन घ्या, स्नान करा, ऋणमुक्तेश्वर मुक्तीसाठी तुम्ही प्रार्थना करा आणि या यात्रेचं अधिकचं पुण्य मिळवा, एवढंच या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
आता जरा गर्दी थोडीशी कमी झालेली आहे, आपल्याला प्रत्यक्ष रूपाने पाहता येईल.
आपण ऋणमुक्तेश्वर महाराजांचं दर्शन घेऊ.
महादेव मंदिरामध्ये जाऊया, गर्दी कमी आहे तोपर्यंत. थांबा आजी, आजी साईडला या, हा जा. इथे आल्यानंतर सुरुवातीला नंदी महाराज येतात. नंदी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर आत गाभाऱ्यामध्ये, गाभारा थोडासा खोल आहे परंतु आत अभिषेक करता येईल अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. थोडा.